हाय, नमस्कार मंडळी. I hope सगळेजण खूप मजेत असतील. आम्ही पण मजेत आहे. आज मस्त छान रेडी झाली आहे सकाळी सकाळी. कसं वाटतंय माझी साडी वगैरे ते नक्की सांगा. नथ वगैरे घातली आज, कारण की आज आहे गणपती बाप्पाची स्थापना. सो गणपती बाप्पा घरी आणले होते ऑलरेडी एक दिवस अगोदर आणि गणपती बाप्पाची स्थापना पण झाली आहे. तुम्ही बघू शकता किती छान decoration केले आम्ही. पूर्ण एक आठवडा आम्ही लावला हे decoration पूर्ण करायला, कारण की ऑफकोर्स आमचं ऑफिस पण होतं, मुलं आहेत, त्यामुळे आम्हाला थोडा वेळ लागला decoration करायला. तुमचं कसं काय तयारी चालू आहे ते नक्की कॉमेंटमधून मला तुमच्या गणपती बाप्पाचा फोटो बघायला आवडेल. सो नक्की कॉमेंटमध्ये फोटो टाकणार. आणि आता मी तुम्हाला दाखवते आमची मूर्ती एकदम जवळून. सो जवळ या जरा. सो हे बघणार, मोदक वगैरे ठेवले इथे, इकडे उकडीचे मोदक आहे, इथे समई. हे सगळं आम्ही गणपतीची स्थापना एक युट्यूबवरून व्हिडिओ बघून केलेली आहे. सो गेल्या तीन वर्षापासून आम्ही एक मराठी बाईचा व्हिडिओ फॉलो करतो. त्याच्यामध्ये इतकं छान कशी स्थापना करायची व्यवस्थित सांगितलंय आणि त्या व्हिडिओ थ्रू आम्ही गणपतीची स्थापना केली, मी आणि ऑफकोर्स माझ्या हस्बंडने मिळून, आणि हे सगळं केलं डेकोरेट. आणि बघा किती सुंदर मूर्ती आहे. ही मूर्ती चूज करायचं कारण पण खूप छान होतं. ही बघूनच सगळ्यात पहिल्या क्षणामध्ये आम्हाला ही मूर्ती आवडली होती. बघा किती छान बोलके डोळे आहेत मस्त, आणि स्पेशली हा फेटा आणि त्या फेटाला हे जे असं मनीचं decoration, हे जसं आपण नथ घालतो ना डायमंडची, तसं असं महाराष्ट्रासारखं लुक येतं या फेटामुळे गणपती बाप्पाला. आणि इतकी छान मूर्ती मला बघताच आवडली होती आणि म्हणून आम्ही ही मूर्ती चूज केली होती. आणि I hope गणपती बाप्पाच्या आगमनाने आमच्या घरातली सगळी निगेटिव्हिटी दूर जावो आणि खूप खूप सुख समृद्धी येवो. स्पेशली माझ्या तिघं मुलांना खूप छान ठेवो गणपती बाप्पा, हीच माझी प्रार्थना आहे. माझ्यासाठी तर ऑलरेडी देव देतोच आहे भरपूर. सो असंही माझं गणपती बाप्पाला मागणं आहे की मला तर भरपूर देतोय देव, माझ्या मुलांना पण असं सुखी ठेव आणि हीच माझी प्रार्थना आहे. माझ्या आई वडिलांना, माझ्या घरच्या दोघं फॅमिलींना, सगळ्यांना सुखी ठेव. माझे सासू सासरे वगैरे सगळ्यांना निरोगी राहू दे त्यांचं पण. आणि बाकीचं हे decoration सांगणार तर हे स्टँड आम्ही चूज केलं. हे मंडप सारखं स्टँड आम्हाला चूज करायचं होतं यावर्षी decorationला. सो हे आम्ही ऑनलाईन सगळं ऑर्डर केलं. काही decoration आम्ही ऑर्डर केलं, काही फ्रेंड्स लोकांनी दिलं. जास्वंदाचं फूल भेटणं थोडं मुश्किल आहे, तर आम्ही हे decorationवाले जास्वंदाचे फुल आणले. मी तुम्हाला जवळून दाखवलं. हे decorationवाले आणि जे रिअलवाले आहेत ना खरोखरचे, ती माझ्या मैत्रिणीच्या बगीचेत आले तर ती उद्या आणणार आहे, तर ते लावले जातील. आणि इथे मी हे टेक्सासचा राजा असं बनवलेलं. हे मी पहिल्याच वर्षीच बनवलेलं. जसं आपल्या इथे असतं ना लालबागचा राजा वगैरे, अजून काय काय नावं देतो आपण आपल्या सोसायटीमध्ये बसवतो तेव्हा, त्यामुळे सो असं हे टेक्सासचा राजा असं मला आयडिया मिळालेली. ते पहिल्याच वर्षी बनवलेलं, मी हे दरवर्षी ठेवते. सो सगळ्यांना वाटतं की अमेरिकेत राहून काय संस्कृती विसरणार, मुलं काय शिकणार, तिथे झालेले ते तर अमेरिकन आहे आता. पण मीनवाईल आम्ही सगळे इथे अमेरिकेत राहणारे काय म्हणजे सगळे आउट ऑफ कंट्री जेवढे लोक राहतात ना ते सगळे सगळे संस्कृती फॉलो करतात आणि उलट जास्त करतात, कारण की बाहेर राहून आपल्याला जास्त व्हॅल्यू होते त्या गोष्टींची.
सो असं काही नाही की आम्ही इथे येऊन फक्त एन्जॉय करतो आणि संस्कृती विसरतो. सो हे बघणारच त्याचं उदाहरण आहेच इथे, कारण की आम्हाला सगळं सेलिब्रेट करायला आवडतं आणि आमच्या मुलांना पण खूप इंटरेस्ट आहे. मागच्या गेल्या वर्षात त्यांना काही एवढं कळायचं नाही, जे ट्विन्स आहेत, जुळे आहेत त्यांना, पण आता ह्या वर्षी त्यांना सुद्धा खूप छान कळतं आणि खूप शांतपणे त्यांनी गणपती आणू दिला, बसवू दिला. सो आता ते स्कूलला गेले, घरी आल्यानंतर त्यांचे रिॲक्शन्स पण नक्की कॅप्चर करून नेक्स्ट व्हिडिओमध्ये दाखवते. आणि कसा वाटला व्हिडिओ ते नक्की सांगा कॉमेंट करून की आमचं decoration, आमची मेहनत कशी वाटली गणपती बाप्पाच्या स्वागतासाठी केलेली. काल हरतालिकेचा उपवास होता, ऑफिस पण होतं एवढ्या दिवस, सगळं साफसफाई, एवढं मोठं घर साफ करणं इझी नाहीये. एवढं सगळं करून काल मला असं वाटत होतं की मी आजारी ना पडून जाऊ, पण जसं गणपती बाप्पा बसले फुल एनर्जी बॅक टू मोड मध्ये आलो आम्ही. सो ही माझी लग्नाची साडी घातली आहे मी, लग्नात घेतलेली साडी म्हणजे ही, म्हणजे हिच्याकडे बारा वर्ष झाले, पण थोडे साडीसोबत इमोशन जुळलेले. सो मी ही साडी चूज केली आजच्यासाठी. आणि ऑफकोर्स आमच्या कम्युनिटीमध्ये पण भरपूर जणांच्या घरी गणपती बसले, त्यांच्या घरी पण आम्ही जाणारच आहेत. उद्या आमच्या घरी सगळेजण येणार आहेत, सो तो व्हिडिओ बघायला विसरू नका. आता इथेच व्हिडिओ एंड करते, भेटूया लवकरच नेक्स्ट व्हिडिओमध्ये, म्हणजे उद्याच्या फंक्शनसाठी काय काय तयारी केली ते दाखवायला. सो आता भेटूया उद्या. आता व्हिडिओ इथेच एंड करते. बाय बाय. गणपती बाप्पा मोरया. आणि I hope तुम्ही स्वतः सगळे जेवढ्या लोकांनी माझ्या चॅनलला सबस्क्राईब केले, जेवढे माझे सबस्क्रायबर्स आहेत त्या सगळ्यांना खूप खूप सुखी ठेव देवा, मी हेच मागेल गणपती बाप्पाकडे. आणि असंच माझ्या चॅनलला पण सपोर्ट करत राहा. Bye bye.